नमस्कार, शेतकरी योद्धामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. लातूर जिल्ह्यात पोटच्या बापाची अमानुष क्रूरता, 4 वर्षाच्या चिमुकलीला फाशी देऊन खून. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुका भीमा तांडा येथील मानवतेला काळीमा फासणारी घटना लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यात घडली आहे. फक्त चॉकलेटसाठी वडिलांकडे पैसे मागितले म्हणून पोटच्या बापानेच आपल्या 4 वर्षाच्या मुलीला साडीने फाशी देऊन ठार मारल्याची घटना घडली आहे. हा संतापजनक प्रकार भीमा तांडा येथे घडला असून मृत चिमुकलीचे नाव आरुषी बालाजी राठोड वय 4 वर्षे असे आहे. आरुषीने फक्त चॉकलेट खायचं म्हणून वडिलांकडे पैसे मागितले होते, पण तिच्या वडिलांनी बाप नावाला काळीमा फासलाय. आरोपी बाप बालाजी बाबू राठोड याने रागाच्या भरात आपल्या निष्पाप मुलीला घरातच गळफास देऊन संपवले. घटनेनंतर गावात हळहळ व्यक्त होत असून संतप्त नातलगांनी नराधम बापाला बांधून ठेवले आणि पोलिसांना कळवून आरोपीला त्यांच्या स्वाधीन केले. पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे. फिर्यादी आई वर्षा बालाजी राठोड यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत हृदयद्रावक आक्रोश केला आहे. माझ्या मुलीला मारणाऱ्याला कधीच सोडू नका, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. या घटनेमुळे भीमा तांडा परिसरात शोककळा पसरली आहे. 4 वर्षाच्या निष्पाप चिमुकलीचा असा अंत झाल्यामुळे गावकऱ्यामध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणाचा तपास उदगीर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक राजकुमार पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली पडिले बच्चे जगताप चेवले शिंदे हे करत आहेत.
वर्षा बालाजी राठोड, भीमा नाईक तांडा, तालुका उदगीर. यांनी माझ्या नवऱ्याने माझ्या मुलीला मारून टाकलं. ह्याला फाशीची सजा द्या, दुसरं काय नाही. माझी एवढीच इच्छा आहे, त्याला ठेवू नका मागं, त्याला फाशीची सजा द्या. माझ्या लेकरूला ठेवलं नाही ते, त्याला फाशीची सजा द्यावा अशी माझी विनंती आहे.
राजू बाबू राठोड, मी माझा भाऊ मोठा, भीमा तंडा राहणार, पोस्ट नागलगाव आहे आमचा. 8-10 दिवस झालं पोरीला पण आणलं पोरीला इथं. पोरीला आणलं की मग रात्रीच्या दिवसा आमच्याकडं राहायचं पोरगी, सकाळी सोडून जायचं मागं जावा म्हणून, घरा आईजवळ आजीजवळ जावा म्हणून. रात्रीच्याला दिवसभर राहायचं, संध्याकाळी झोपली, जेवण पिवण करून झोपले की 8-9 वाजता त्याने यायचं, पोरीला उचलून नेत होतं माझी पोरगी द्या म्हणून. मग त्याच्या घरी त्याच्याकडं ठेवत होतं पोरीला. पोरीला ठेवल्यानंतर मग कानी ठेवणार म्हणून आम्ही बी काय तेवढं हे केलं नाही. मग रात्रीच्याला पण उगं कशाला पोरीला हे करल ते करल म्हणून मी उठून उठून बघत होतो 2-3दा रात्रीच्याला. मग बघितल्यानंतर मग रात्री पण बघितलं, रात्री पण थोडं बहुत बोललं मला त्रास. मी म्हणलं लेकराला सोड त्याच्या मायकड म्हणून. मग त्यानं म्हणलं मी सोडणार नाही, मी फारकत देणार असं तसं म्हणलं. फारकत दिलास तरी लेकराला राहू दे, लहान लेकराचं पाप कशाला घेतो म्हणून म्हणला. मी म्हणलं की तू नाही गेलास तर मी नेऊन सोडतो त्याच्या आईजवळ असं म्हणलं. तर मग ऐकलं नाही, तसं गेलं त्यानं. सकाळी उदगीरला आलं, उदगीरला आल्यानंतर आणि घरी गेलं. मग आई नव्हती घरी. मग लेकराला घेऊन बाजूचे बघितले, लेकराला घेऊन घरात लेकराला फाशी दिला.